नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अतिशय महत्त्वाचे 25 प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, हे जनरल नॉलेजचे प्रश्न असणार आहेत, त्यामुळे सर्व स्पर्धा परीक्षेसाठी हे महत्त्वाचे असणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला एक चॅलेंज या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून मी देऊ इच्छितो. जर मित्रांनो तुमचा चांगला अभ्यास झाला असेल आणि जर तुम्हाला या ठिकाणी गव्हर्नमेंट जॉब जर हवा असेल तर मित्रांनो 25 पैकी तुमचे मिनिमम 20 प्रश्न येणं हे गरजेचं असणार आहे. त्यामुळे ही चॅलेंज ॲक्सेप्ट तुम्ही करा आणि या ठिकाणी तुमचे किती प्रश्न या ठिकाणी बरोबर येतात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर मित्रांनो तुमचा 20 पेक्षा जास्त स्कोर जर आला तर आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला या ठिकाणी सक्सेस होण्याची शक्यता तुमची दाट आहे. त्यामुळे आज या ठिकाणी स्वतःला आजमावा आणि 25 पैकी तुमचे किती क्वेश्चन बरोबर येतात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, हा विशेष करून पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून बनवण्यात आलेला आहे. तरीसुद्धा मित्रांनो हे प्रश्न TCSने यापूर्वी वेगवेगळ्या परीक्षेला विचारलेले आहेत. त्यामुळे TCS सुद्धा कधी कधी इजी सुद्धा प्रश्न विचारतात, जास्त अवघड प्रश्न या ठिकाणी TCS सुद्धा विचारत नाही. पहा, TCS ज्यावेळेस तुम्हाला 25 प्रश्न विचारतं त्यापैकी जवळपास 15 ते 16 क्वेश्चन मित्रांनो सोपे विचारतं, बाकीचे 10 क्वेश्चन मित्रांनो थोडेसे टफ लेवलवर विचारतं. त्यामुळे हे क्वेश्चन तुम्हाला TCSला सुद्धा महत्त्वाचे ठरणार आहेत. तर चला वेळ न लावता आता व्हिडिओची सुरुवात करूया. आणि जर तुम्हाला PDF notes जर हव्या असतील तर मित्रांनो फक्त 50 रुपयामध्ये आपण या PDF notes available केलेले आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला मराठी, GK आणि इंग्लिश आणि चालू घडामोडी ह्या चार विषयाच्या त्या प्लेलिस्ट ह्या चार विषयाच्या तुम्हाला PDF या ठिकाणी मिळणार आहे. ठीक आहे, ह्या PDF तुम्हाला कशा बाय करायच्या तर मित्रांनो तुम्हाला 7977092714 या नंबरशी तुम्ही मला संपर्क साधू शकता. या नंबरवर मित्रांनो तुम्ही 50 रुपये फोनपे करून या ठिकाणी तुम्ही ह्या PDF घेऊ शकता. ठीक आहे, जर मित्रांनो तुम्हाला ह्या PDF कशा आहेत हे जर पाहायचं असेल तर आपल्या चॅनलवर TCS pattern नावाची मित्रांनो प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टमध्ये जा. त्या प्लेलिस्टमध्ये जे काही प्रश्न मी 11 जवळपास 13 व्हिडिओ झालेले आहेत. या व्हिडिओमध्ये जे काही प्रश्न असणार आहेत मित्रांनो ते प्रश्न त्याचं विश्लेषण हे व्यवस्थितरित्या मी केलेले आहे, तशाच स्वरूपाच्या नोट्स आहेत. त्यामुळे जर तुम्हाला ते आवडलं तर तुम्ही बाय करू शकता, नाही जर आवडलं तर मित्रांनो काही प्रॉब्लेम नाही. परंतु जर तुम्हाला व्यवस्थित वाटत असतील आणि आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये जर तुम्हाला वाटत असेल याचा फायदा होईल तर या PDF तुम्ही या ठिकाणी बाय करू शकता. कंपल्सरी नाही, ज्याला व्यवस्थित आणि योग्य वाटतं तेच या ठिकाणी PDF घेऊ शकता. चला वेळ न लावता आता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधला पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे आणि प्रश्न असा आहे की भारताला सर्वात जास्त सीमा कोणत्या देशाची लागू नये. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, TCS भारताच्या शेजारी असणारे देश तसेच महाराष्ट्र राज्याच्या शेजारी असलेलं राज्य आणि कोणत्या राज्याची सीमा महाराष्ट्राला सर्वात जास्त लागे, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्याला कोणत्या राज्याची सीमा लागू नये, अशा स्वरूपाचे प्रश्न TCS 100% विचारतं. त्यामुळे TCSच्या मागच्या प्रश्नाचा अभ्यास करणं हे गरजेचं असणार आहे. आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये जर तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल तर अभ्यासाची प्लॅनिंग तुमची व्यवस्थित करा आणि TCS कसे प्रश्न विचारतं हे तुम्ही या ठिकाणी ॲनालिसिस करूनच या ठिकाणी तुम्ही मित्रांनो तर पहा मित्रांनो, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, भारताला सर्वात जास्त सीमा कोणत्या देशाची लागू नये? मित्रांनो, भारताला कोणत्या देशाची सीमा सर्वात जास्त लागू नये? पहिला ऑप्शन पहा मित्रांनो या ठिकाणी पाकिस्तान, 2 नंबरचा ऑप्शन आहे बांगलादेश, 3 नंबरचा ऑप्शन आहे चीन आणि 4 नंबरचा ऑप्शन आहे मित्रांनो अफगाणिस्तान. तर यापैकी भारताला सर्वात जास्त सीमा कोणत्या देशाची लागू नये? तर आपल्याला बांगलादेशाची सीमा सर्वात जास्त लागू नये. बांगलादेशाची सीमा कोणत्या देश, या ठिकाणी बांगलादेशाची सीमा आपल्याला सर्वात जास्त लागू नये मित्रांनो 4096 किलोमीटर एवढी मित्रांनो आपल्याला बांगलादेशाची सीमा लागू आहे. लक्षात ठेवा, IMP प्रश्न आहे. ठीक आहे, भारताला सर्वात कमी सीमा कोणत्या देशाची लागली असा जर प्रश्न विचारला तर अफगाणिस्तानची सीमा लागलेली. आणि या प्रश्नाच्या अनुषंगाने मित्रांनो तुम्हाला मी एक प्रश्न सांगतो, तो प्रश्न की बांगलादेशाला किती राज्याच्या सीमा लागून आहेत, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ठीक आहे, पुढचा प्रश्न घ्या, भारताच्या शेजारी एकूण किती देश आहेत? जर मित्रांनो या ठिकाणी अशा स्वरूपाचे जर प्रश्न जर तुम्हाला परीक्षेला जर आले तर तुमचा एकही मार्क या ठिकाणी कटायला नको, असेच प्रश्न TCS विचारतो. भारताच्या शेजारी एकूण किती देश आहेत? आपल्या भारताच्या शेजारी एकूण किती देश आहेत? तर आपल्या भारताच्या शेजारी पहिलं ऑप्शन 5, 7, 4, 6 आणि 5. तर आपल्या भारत देशाच्या शेजारी एकूण 7 देश आहेत. किती देश आहेत मित्रांनो? आपल्या भारत देशाच्या शेजारी एकूण 7 देश आहेत. तर या ठिकाणी जर पाहिलं तर आपला भारताचा क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून जगामध्ये 7वा क्रमांक लागतो, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. हा प्रश्न खूप वेळेस परीक्षेला विचारलेला आहे. पुढचा प्रश्न पहा, आता आशा करतो 2 पैकी 2 तुमच्या बरोबर आले असतील. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, या ठिकाणी बांगलादेशाची फाळणी कोणत्या वर्षी, बंगालची फाळणी कोणत्या वर्षी करण्यात आली? बंगालची फाळणी कोणत्या वर्षी करण्यात आली? आता मित्रांनो बंगालची फाळणी कोणत्या वर्षी झाली? पहिलं ऑप्शन आहे 1805, 2 नंबरचं ऑप्शन आहे 1905, 3 नंबरचं ऑप्शन आहे 1918 आणि 4 नंबरचं ऑप्शन आहे यापैकी नाही. तर मित्रांनो बंगालची फाळणी लॉर्ड कर्झन यांनी केली होती. बंगालची फाळणी कोण केली? लॉर्ड कर्झन यांनी बंगालची फाळणी केली होती आणि कधी केली तर 1905 मध्ये. म्हणून ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. बंगालची फाळणी 1905 मध्ये या ठिकाणी लॉर्ड कर्झन यांनी केली होती. कोणी मित्रांनो? लॉर्ड कर्झन यांनी केली होती. आणि बंगालची जी काय फाळणी मित्रांनो झाली तर बंगालची फाळणी झाली त्यावेळेस मित्रांनो भारतामध्ये गव्हर्नर जनरल कोण होता? तर लॉर्ड कर्झन होता. आणि बंगालची फाळणी करण्याची घोषणा सिमला या ठिकाणाहून करण्यात आली होती. तर शिमला कोणत्या राज्याची राजधानी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. शिमला येथून या ठिकाणी बंगालची फाळणी झाल्याची घोषणा केली होती. आणि बंगालची जी काही फाळणी आहे मित्रांनो 1911 मध्ये पंचम जॉर्ज यांनी या ठिकाणी रद्द केली होती. 1911 मध्ये पंचम जॉर्ज यांनी या ठिकाणी रद्द केली होती. हा सुद्धा प्रश्न खूप वेळेस परीक्षेला विचारलेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहता, माझे सत्याचे प्रयोग या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? माझे सत्याचे प्रयोग या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पहिला ऑप्शन पहा मित्रांनो महात्मा गांधी, पहिला ऑप्शन आहे महात्मा गांधी, 2 नंबरचा ऑप्शन आहे महात्मा ज्योतिबा फुले, 3 नंबर आहे मित्रांनो शाहू महाराज आणि 4 नंबरचा ऑप्शन आहे जगन्नाथ शंकर शेठ. तर माझे सत्याचे प्रयोग या पुस्तकाचे जे काही लेखक आहेत ते आहेत मित्रांनो महात्मा गांधी. ऑप्शन क्रमांक 1 आहे आपलं या प्रश्नाचं उत्तर. तर मित्रांनो माझ्या गोव्याच्या भूमीत या पुस्तकाचे लेखक कोण आहेत आणि वाऱ्याने हलते रान या पुस्तकाचे लेखक कोण आहेत आणि कृष्णकाठ हे कोणाचं आत्मचरित्र आहे, या सर्वांचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की करा. मित्रांनो जे प्रश्न मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारतो हे प्रश्न टाईप करण्याचा प्रयत्न करा किंवा हे प्रश्न शोधण्याचा प्रयत्न करा, कारण की हे प्रश्न मित्रांनो व्हेरी IMP प्रश्न आहेत. 5 नंबरचा प्रश्न पहा, राधेय कादंबरी कोणाचे? राधेय कादंबरी कोणाचे अशा स्वरूपाचा प्रश्न आहे. पहिला ऑप्शन आहे पहा स्वामी विवेकानंद, 2 नंबरचा ऑप्शन आहे विभावरी शिरुडकर, 3 नंबरचा ऑप्शन आहे गोनी दांडेकर आणि 4 नंबरचा ऑप्शन आहे यापैकी नाही. तर मित्रांनो राधेय नावाची जी काही कादंबरी आहे ही कोणाची आहे? तर ही आहे मित्रांनो श्रीमान योगी, श्रीमान योगी, श्रीमान योगी, राधेय आणि स्वामी आणि स्वामी हे जे काही कादंबरी आहेत ह्या कोणाच्या आहेत मित्रांनो? रणजित देसाई यांच्या आहेत. कोणाच्या मित्रांनो? रणजित देसाई यांच्या आहेत. आणि रणजित देसाई हे ऑप्शनमध्ये आपल्याला दिलेलं नाही, म्हणून ऑप्शन क्रमांक 4 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो मित्रांनो 5 पैकी 5 तुमच्या या ठिकाणी प्रश्न बरोबर आलेले असतील. ठीक आहे मित्रांनो, आक्षेप चॅलेंज आक्षेप करा आणि मित्रांनो तसा प्रयत्न करा, 100% यश तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, आता पुढचा पहा 6 नंबरचा प्रश्न, पोलीस पाटील होण्यासाठी वयाची किती अट असणं गरजेचं आहे? जर तुम्हाला गावचं पोलीस पाटील व्हायचं असेल तर तुमची वयाची अट किती असली पाहिजे? गावचा पोलीस पाटील होण्यासाठी तुमच्या वयाची अट किती असली पाहिजे? पहिला ऑप्शन पहा 21 वर्ष, 2 नंबरचा ऑप्शन आहे 25 वर्ष, 3 नंबरचा ऑप्शन आहे 27 वर्ष आणि 4 नंबरचा ऑप्शन मित्रांनो 28 वर्ष. तर गावचा जर तुम्हाला पोलीस पाटील व्हायचं असेल तर तुमचं जे काही वय आहे मित्रांनो 25 वर्षापेक्षा कमीत कमी 25 वर्ष असलं पाहिजे. गावचा पोलीस पाटील होण्यासाठी वय तुमचं 25 वर्ष असलं पाहिजे. आणि जर तुम्हाला गावचं पोलीस पाटील व्हायचं असेल तर त्या पोलीस पाटलासाठी शैक्षणिक पात्रता काय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पोलीस पाटलासाठी शैक्षणिक पात्रता काय? 7 नंबरचा प्रश्न पहा, गोदावरी नदी महाराष्ट्राच्या किती जिल्ह्यातून वाहते? गोदावरी नदी महाराष्ट्र राज्यातील किती जिल्ह्यामधून वाहते? आता मित्रांनो गोदावरी जी काही नदी आहे अतिशय महत्त्वाची नदी आहे. महाराष्ट्राचे सर्वात जास्त क्षेत्रफळ या नदीने व्यापलेले आहे. महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रफळाचे 49% एवढं क्षेत्रफळ गोदावरी नदीने व्यापलेले आहे, लक्षात ठेवा. गोदावरी नदीचा उगम कुठे होतो? तर गोदावरी नदीचा उगम त्र्यंबकेश्वर या ठिकाणी, नाशिक जिल्ह्यामधील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होतो. आणि गोदावरी नदीवर भारतातील पहिलं मातीचं धरण गंगापूर धरण हे गोदावरी नदीवर आहे, लक्षात ठेवायचं आहे. तर गोदावरी नदी महाराष्ट्राच्या किती जिल्ह्यातून वाहते? तर गोदावरी नदी महाराष्ट्राच्या एकूण 5 जिल्ह्यामधून वाहते. तर ते कोणते 5 जिल्हे आहेत मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. पहिला जिल्हा आहे मित्रांनो नाशिक, 2 नंबरचा जिल्हा आहे अहमदनगर, 3 नंबरचा जिल्हा आहे मित्रांनो या ठिकाणी औरंगाबाद. तर बाकीचे 2 जिल्हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूयात मित्रांनो. आता अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत. गोदावरी नदीच्या उपनद्या कोणत्या, गोदावरी नदीची विशेषता काय, गोदावरी नदी कोणत्या दिशेला वाहते, हे सुद्धा प्रश्न तुम्हाला परीक्षेला विचारले जातात. त्यामुळे परीक्षेला प्रश्न कसा विचारला जातो हे तुम्हाला सर्वप्रथम समजणं गरजेचं असणार आहे. 8 नंबरचा प्रश्न पहा, बाल जन्माला जन्माला बालकाला कोणती लस दिली जाते? आता बाल जन्माल्या जन्माल्या बालकाला कोणती लस दिली जाते अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारलाय. पहिला ऑप्शन पहा BCG, 2 नंबरचा आहे पोलिओ, 3 नंबरची गोवर आणि 4 नंबरचे डांग्या खोकल्याची. तर बाल जन्माल्या जन्माल्या बालकाला जी काही लस दिली जाते ती आहे BCG. BCG ही कशाच्या संदर्भात आहे मित्रांनो? ही क्षयरोग म्हणजे TB या आजाराशी संबंधित BCG लस आहे आणि बाल जन्माल्या जन्माल्या बालकाला BCG नावाची लस दिली जाते. तर BCG ही लस मित्रांनो बालकाच्या डाव्या दंडावर दिली जाते, डाव्या दंडावर दिली जाते. आता BCG म्हणजे काय? तर बॅसिलस क्लायमेट ग्युरिन. मित्रांनो BCG नाव का पडलं? तर ह्या BCG नावाच्या लशीचा शोध कोणी लावला? बॅसिलस क्लायमेट ग्युरिन म्हणजे या शास्त्रज्ञांनी लावलेले आहे, 3 शास्त्रज्ञ आहेत, त्यामुळे या शास्त्रज्ञाचं अर्ध अक्षर या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्यामुळे BCG नावाची जी काही लस आहे ही बाल जन्माल्या जन्माल्या दिली जाते आणि ही क्षयरोग म्हणजे TB या आजाराशी संदर्भामध्ये आहे. तर क्षयरोग दिन म्हणून कधी साजरा केला जातो मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. म्हणजे जागतिक क्षयरोग दिन म्हणजे TB दिन कधी साजरा केला जातो मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. क्षयरोग हा जीवाणूपासून होणारा महत्त्वाचा आजार आहे. पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्रात महसूल दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? महाराष्ट्र महसूल दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पहा, महाराष्ट्र दिन हा 1 मे दिवशी साजरा केला जातो. तर महाराष्ट्र महसूल दिन कधी साजरा केला जातो? पहिला ऑप्शन पहा 1 ऑगस्ट, 2 नंबरचा ऑप्शन आहे 1 एप्रिल, 3 नंबरचा ऑप्शन आहे 31 मार्च, 4 नंबरचा ऑप्शन आहे मित्रांनो 1 मे. तर महाराष्ट्र दिन कधी साजरा केला जातो? तर 1 ऑगस्ट. ज्या विद्यार्थ्यांनी 1 ऑगस्ट हे ऑप्शन निवडलं ते योग्य आन्सर असणार आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. पुढचा प्रश्न पहा, सोमनाथ मंदिर कोणत्या राज्यामध्ये आहे? सोमनाथ मंदिर हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर पहिला ऑप्शन आहे आंध्र प्रदेश, 2 नंबरचा ऑप्शन आहे मध्य प्रदेश, 3 नंबरचा ऑप्शन आहे गुजरात, 4 नंबरचा ऑप्शन आहे राजस्थान. तर सोमनाथ मंदिर हे या ठिकाणी गुजरात या राज्यामध्ये, ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. गुजरात या राज्यामध्ये सोमनाथ नावाचं मंदिर आहे. तर कोणार्क मंदिर कोणत्या राज्यामध्ये मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सूर्य मंदिर आणि कोणार्क. ठीक आहे. 10 नंबरचा प्रश्न पहा, बिहू हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? बिहू नावाचा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? हा प्रश्न खूप वेळेस परीक्षेला विचारलेला आहे. बिहू सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर बऱ्याच विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर 100% आलं असेल, कारण की हा प्रश्न खूप वेळेस परीक्षेला विचारलेला आहे. पहिला ऑप्शन पहा राजस्थान, 2 नंबरचा ऑप्शन आहे आसाम, 3 नंबरचा ऑप्शन आहे नागालँड, 4 नंबरचा ऑप्शन आहे सिक्कीम. तर बिहू नावाचा जो काही सण आहे मित्रांनो हा आसाम या राज्यामध्ये साजरा केला जातो. कोणत्या आसाम राज्यामध्ये साजरा केला जातो? तर कॉर्निवल नावाचा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. 11 नंबरचा प्रश्न पहा, सिक्कीम राज्याच्या राजधानीचे नाव काय आहे? तर सिक्कीम राज्याच्या राजधानीचे नाव काय? पहिलं ऑप्शन आहे कोहिमा, 2 नंबरचा ऑप्शन आहे गंगाटोक, 3 नंबरचा ऑप्शन आहे रांची, 4 नंबरचा ऑप्शन आहे चंदीगड. तर सिक्कीमच्या राजधानीचं नाव आहे गंगाटोक. ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. ठीक आहे.
12 नंबरचा प्रश्न पहा, दिल्ली हे शहर भारताची राजधानी म्हणून कोणत्या वर्षी घोषित करण्यात आलं? दिल्ली हे शहर भारताची राजधानी म्हणून कोणत्या वर्षी घोषित करण्यात आलं? तर पहिलं ऑप्शन पहा 1911, 2 नंबरचा ऑप्शन आहे 1916, 3 नंबरचा ऑप्शन आहे 1915, 4 नंबरचा ऑप्शन आहे 1907. तर दिल्ली हे शहर भारताची राजधानी म्हणून कोणत्या वर्षी घोषित करण्यात आलं? तर 1911 मध्ये दिल्ली हे शहर भारताची राजधानी म्हणून घोषित करण्यात आलं. तर दिल्लीच्या अगोदर भारताची राजधानी कोणती होती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सर्व प्रश्न महत्त्वाचे आहेत. पुढचा प्रश्न पहा, चलेजाव आंदोलन कोणत्या वर्षी सुरू झाले होते? चलेजाव आंदोलन हे कोणत्या वर्षी सुरू झाले होते? महात्मा गांधी यांनी सुरू केलं होतं. तर चलेजाव आंदोलन या ठिकाणी 1942 मध्ये सुरू झालं होतं. ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. पुढचा प्रश्न पहा, राष्ट्रीय काँग्रेसचे ग्रामीण भागातील अधिवेशन कोणत्या जिल्ह्यामध्ये भरले होते? राष्ट्रीय काँग्रेसचं ग्रामीण भागातील हे पहिलंच अधिवेशन होतं. तर हे अधिवेशन कोणत्या जिल्ह्यामध्ये भरलं होतं? पहिलं ऑप्शन आहे पहा नागपूर जिल्ह्यामध्ये, 2 नंबरचं ऑप्शन आहे जळगाव जिल्ह्यामध्ये, 3 नंबरचं ऑप्शन आहे भंडारा जिल्ह्यामध्ये, 4 नंबरचं ऑप्शन आहे मित्रांनो गोंदिया जिल्ह्यामध्ये. तर राष्ट्रीय काँग्रेसचं ग्रामीण भागातील पहिलं अधिवेशन फैजपूर या ठिकाणी भरलं होतं. आणि फैजपूर हे ठिकाण मित्रांनो कुठे आहे? तर हे जळगाव जिल्ह्यामध्ये. म्हणजे राष्ट्रीय काँग्रेसचं पहिलं अधिवेशन फैजपूर या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये भरलं होतं आणि हे 50व्या क्रमांकाचं अधिवेशन होतं. या अधिवेशनाची विशेषता अशी की ग्रामीण भागातील पहिलं अधिवेशन होतं आणि याला सर्वात जास्त शेतकरी आणि महिलांची उपस्थिती होती, हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न पहा, 15 नंबरचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या मंदिरामध्ये स्वराज्य स्थापन करण्याची शपथ घेतली होती? छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्य स्थापन करण्याची शपथ कोणत्या मंदिरामध्ये घेतली होती? पहिलं ऑप्शन पहा खंडोबाच्या मंदिरामध्ये, 2 नंबरचा ऑप्शन आहे मित्रांनो या ठिकाणी महादेवाच्या मंदिरामध्ये, 3 नंबरचा ऑप्शन आहे रायरेश्वराच्या मंदिरामध्ये आणि 4 नंबरचा ऑप्शन आहे हनुमानाच्या मंदिरामध्ये. तर छत्रपती शिवाजी महाराज यांनी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये या ठिकाणी स्वराज्य स्थापन करण्याची शपथ घेतली होती. ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर आशा करतो 15 पैकी तुमचे निदान 14 तरी आलेले असतील. 16 नंबरचा प्रश्न पहा, भारताचे इलेक्ट्रॉनिक शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? भारताचे इलेक्ट्रॉनिक शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? पहिला ऑप्शन पहा मित्रांनो या ठिकाणी मुंबई, 2 नंबरचा ऑप्शन आहे चेन्नई, 3 नंबरचा ऑप्शन आहे बंगळूर, 4 नंबरचा ऑप्शन आहे हैदराबाद. तर भारताचं इलेक्ट्रॉनिक शहर म्हणून या ठिकाणी कोणतं शहर ओळखलं जातं? तर ते बंगळूर शहर हे भारताचं इलेक्ट्रॉनिक शहर म्हणून ओळखलं जातं. ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर महाराष्ट्रामध्ये पहिले इलेक्ट्रॉनिक शहर म्हणून कोणतं शहर ओळखलं जातं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. महाराष्ट्रातलं पहिलं इलेक्ट्रॉनिक शहर किंवा महाराष्ट्रातील संपूर्ण विद्युतीकरण झालेला पहिला जिल्हा कोणता हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. 17 नंबरचा प्रश्न पहा, डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ कोणी लिहिला? डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? तर मित्रांनो पहा या ठिकाणी पहिला ऑप्शन दिला आहे राजा राममोहन राय, 2 नंबरचा ऑप्शन आहे इंदिरा गांधी, 3 नंबरचा ऑप्शन आहे पंडित जवाहरलाल नेहरू आणि 4 नंबरचा ऑप्शन आहे मौलाना अब्दुल कलाम आझाद. तर डिस्कवरी ऑफ इंडिया हा जो काही ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ अहमदनगरच्या तुरुंगामध्ये असताना लिहिलेला आहे. लक्षात ठेवायचे, कोणी डिस्कवरी ऑफ इंडिया म्हणजे भारताचा शोध हा ग्रंथ कोणी लिहिला? तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी तो लिहिलेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहता 18 नंबरचा, भारतातील कोणत्या राज्याला सर्वात जास्त समुद्र किनारा लाभलेला आहे? भारतातील सर्वात जास्त समुद्र किनारा लाभलेलं राज्य कुठलं? पहिलं ऑप्शन आहे मित्रांनो आसाम, 2 नंबरचं ऑप्शन आहे या ठिकाणी पहा, 2 नंबरचं ऑप्शन आपल्याला दिलेलं आहे गुजरात, 3 नंबरचं ऑप्शन आहे मित्रांनो तेलंगणा, 4 नंबरचं ऑप्शन आहे ओडिसा. तर भारताला सर्वात जास्त समुद्र किनारा लाभलेलं राज्य कोणतं आहे? तर ते आहे मित्रांनो या ठिकाणी भारताला सर्वात जास्त समुद्र किनारा लागलेलं जे काही राज्य आहे ते आहे मित्रांनो गुजरात. गुजरात राज्याला सर्वात जास्त समुद्र किनारा लाभलेला आहे. तर महाराष्ट्रातील सर्वात जास्त समुद्र किनारा लाभलेला जिल्हा कुठला आणि सर्वात कमी समुद्र किनारा लाभलेला जिल्हा कुठला, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहता 19 नंबरचा प्रश्न, जगप्रसिद्ध एलोरा लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? जगप्रसिद्ध एलोरा लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. तर जगप्रसिद्ध एलोरा लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये? पहिलं ऑप्शन आहे छत्रपती संभाजीनगर, 2 नंबरचा ऑप्शन आहे मित्रांनो जालना, 3 नंबरचा ऑप्शन आहे नाशिक, 4 नंबरचा ऑप्शन आहे बीड. तर जगप्रसिद्ध एलोरा लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर ती छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. 20 नंबरचा प्रश्न पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्मांतराची प्रतिज्ञा कोणत्या शहरामध्ये घेतली होती? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्मांतराची प्रतिज्ञा कोणत्या शहरामध्ये घेतली होती? पहिला ऑप्शन आहे पहा मित्रांनो नागपूर, पहिला ऑप्शन आहे नागपूर, 2 नंबरचा ऑप्शन आहे चंद्रपूर, 3 नंबरचा ऑप्शन आहे कोल्हापूर आणि 4 नंबरचा ऑप्शन आहे मित्रांनो सोलापूर. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्मांतराची जी काही प्रतिज्ञा आहे ही नागपूर या शहरामध्ये घेतली होती. कोणत्या? नागपूर या शहरामध्ये घेतली होती. प्रश्न जर तुम्हाला असा विचारला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मी धर्मांतर करणार अशी जे काही मित्रांनो घोषणा कोणत्या शहरामध्ये केली होती? तर मित्रांनो येवला या शहरामध्ये केली होती. येवला या शहरामध्ये केली होती आणि येवला हे शहर कुठे आहे? नाशिक या जिल्ह्यामध्ये, हे लक्षात ठेवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्मांतराची प्रतिज्ञा कुठे घेतली? नागपूर शहरामध्ये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मी धर्मांतर करणार अशी घोषणा कोणत्या शहरामध्ये केली होती? तर येवला या शहरामध्ये केलेली होती. महत्त्वाचे प्रश्न आहेत, लक्षात ठेवायचे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहता 21 नंबरचा प्रश्न, जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या राज्यामध्ये घडला होता? जालियनवाला बाग हत्याकांड हा कोणत्या राज्यामध्ये घडला होता अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. तर पहा, पहिलं ऑप्शन आहे पंजाब, 2 नंबरचा ऑप्शन आहे बिहार, 3 नंबरचा ऑप्शन आहे पश्चिम बंगाल, 4 नंबरचा ऑप्शन आहे ओडिसा. तर जालियनवाला बाग हत्याकांड हे कोणत्या राज्यामध्ये घडलं होतं? तर हे पंजाब या राज्यामध्ये घडलं होतं. कधी घडलं होतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, पंजाब या राज्यामध्ये जालियनवाला बाग हत्याकांड घडलेलं होतं. जालियनवाला बाग हत्याकांडाची चौकशी करण्यासाठी हंटर कमिशनची नियुक्ती करण्यात आली होती, हे सुद्धा लक्षात ठेवा. <clears throat> 22 नंबरचा प्रश्न पहा, भारतीय राज्यघटनेचे कोणते कलम अस्पृश्यता पाळण्यासाठी प्रतिबंध करते? पहिलं ऑप्शन पहा 14, 2 नंबरचं ऑप्शन आहे पहा या ठिकाणी काय दिले, 2 नंबरचं ऑप्शन आहे 32, 3 नंबरचं ऑप्शन आहे 17 आणि 4 नंबरचं ऑप्शन आहे 18. तर भारतीय राज्यघटनेचे कोणते कलम अस्पृश्यता पाळण्यासाठी प्रतिबंध करते? तर भारतीय राज्यघटनेचं कलम 17, ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. पहा 14 मध्ये काय तर सर्व कायद्यापुढे समानता हे 14 कलम सांगतं. 32 कलम हे या ठिकाणी काय तर 32 या कलमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय राज्यघटनेचा आत्मा असं म्हटलेलं आहे. हा सुद्धा प्रश्न खूप वेळेस विचारलेला आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमाला भारतीय राज्यघटनेचा आत्मा असे म्हटलेलं आहे? तर तुमचं उत्तर काय असलं पाहिजे? भारतीय राज्यघटनेची कलम 32, कलम 32 याला भारतीय राज्यघटनेचा आत्मा असं म्हटलं जातं, हे लक्षात ठेवा. आणि कलम 18 काय तर मित्रांनो जे की पुरस्कार आहेत, जसे की भारतरत्न पुरस्कार असेल, पद्मश्री पुरस्कार असेल, हे कोणत्या कलमानुसार दिलं जातं? तर हे कलम 18 नुसार दिलं जातं. हा सुद्धा प्रश्न खूप वेळेस विचारला आहे मित्रांनो, त्यामुळे ऑप्शनकडे सुद्धा लक्ष देत चला, कारण की ऑप्शन सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. कारण की एक गोष्ट लक्षात ठेवा, ऑप्शनवर आधारित सुद्धा TCS प्रश्न विचारतो. ठीक आहे, त्यामुळे हे संपूर्ण प्रश्न तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. 23 नंबरचा प्रश्न पहा, शिवाजी महाराजांचा कोणता किल्ला पाण्यामध्ये स्थित आहे? शिवाजी महाराजांचा कोणता किल्ला आहे जो पाण्यामध्ये स्थित आहे? तर या ठिकाणी पहा, पहिलं ऑप्शन दिले रायगड, 2 नंबरचा आहे जंजिरा, 3 नंबरचा ऑप्शन आहे प्रतापगड, 4 नंबरचा ऑप्शन आहे शिवनेरी. छत्रपती शिवाजी महाराजांचा पाण्यामध्ये स्थित असलेला किल्ला तो म्हणजे जंजिरा किल्ला. तर जंजिरा किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली राजधानी कोणती होती? तर राजगड होती. हा लक्षात ठेवा, रायगड नाही राजगड. यामध्ये कन्फ्यूज बरेच मुलं होतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिला जी काही राजधानी होती तर ती होती मित्रांनो राजगड, नंतर रायगड झाली होती, हे लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो आता 24 नंबरचा, मान्सूनचे वारे कोणत्या राज्यामध्ये सर्वप्रथम प्रवेश करतात? मान्सूनचे वारे सर्वप्रथम कोणत्या राज्यामध्ये प्रवेश करतात अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारला आहे. पहिला ऑप्शन पहा केरळ, 2 नंबरचा ऑप्शन आहे मित्रांनो गोवा, 3 नंबरचा ऑप्शन आहे महाराष्ट्र आणि 4 नंबरचा ऑप्शन आहे कर्नाटक. तर मान्सूनचे जे काय वारे आहेत मित्रांनो सर्वप्रथम या ठिकाणी केरळ या राज्यामध्ये प्रवेश करतात. केरळवरून मग नंतर हे या ठिकाणी पुढे जाऊन आपल्या महाराष्ट्रामध्ये येतात. तर महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम मान्सून कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रवेश करतो? तर सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम या ठिकाणी मान्सूनचा वारे प्रवेश करतात आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त पाऊस 85% पाऊस हा मान्सून या वाऱ्यापासून पडत असतो, लक्षात ठेवायचं आहे. तर मान्सूनचे वारे सर्वप्रथम केरळ या राज्यामध्ये प्रवेश करतात आणि महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये मान्सूनचे वारे प्रवेश करत असतात. 25 नंबरचा आणि या व्हिडिओमधला मित्रांनो शेवटचा प्रश्न, पुढीलपैकी कोणता आजार हा विषाणूपासून होत नाही? पुढीलपैकी कोणता आजार हा विषाणूपासून होत नाही? तर मित्रांनो या ठिकाणी जर तुम्ही हा व्हिडिओ काळजीपूर्वक जर पाहिला असेल तर 100% याचं उत्तर येणार आहे. कारण की मागचं जे काही क्वेश्चन होते त्या एका क्वेश्चनमध्ये प्रश्न विचारला होता की BCG लस कशाशी संदर्भ आहे, त्या संदर्भामध्ये मी तुम्हाला याविषयी बोललो होतो. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी मन लावून व्हिडिओ पाहिला त्यांना हा 100% या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे. ठीक आहे, तर पहा मित्रांनो या ठिकाणी एक मिनिट. तर पहा या ठिकाणी कोणता आजार हा विषाणूपासून होत नाही अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. तर पहा याचं उत्तर काय असलं पाहिजे. तर पहा पहिलं ऑप्शन आहे गोवर, 2 नंबरचा ऑप्शन आहे कांजण्या, 3 नंबरचा ऑप्शन आहे क्षय आणि 4 नंबरचा ऑप्शन आहे मित्रांनो कर्करोग. आता या प्रश्नाचं जे काही उत्तर आहे मित्रांनो वरतीच मी तुम्हाला सांगितलेलं आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3 आहे क्षय. क्षय हा आजार हा जीवाणूपासून होणारा आजार आहे, यावर BCG लस दिली जाते, जीवाणूपासून होतो. गोवर हा आजार विषाणूपासून होतो, कांजण्या हा सुद्धा आजार विषाणूपासून होतो, कर्करोग म्हणजे कॅन्सर हा सुद्धा आजार विषाणूपासून होतो. कांजण्या एकदा झाल्याच्या नंतर मित्रांनो परत कधीही कांजण्या होत नाहीत. आयुष्यामध्ये कांजण्या एकदा तुम्हाला जर झाल्या तर परत कांजण्या कधीही होत नाहीत, हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो या ठिकाणी 25 प्रश्न पाहिलेले आहेत, हे सर्व प्रश्न IMP होते. मागच्या वेळेस परीक्षेला वारंवार रिपीट होणार हे प्रश्न आहेत मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आगामी काळामध्ये होणाऱ्या TCS पॅटर्ननुसार जेवढेही परीक्षा असतील मित्रांनो, ह्या परीक्षेमध्ये जर तुम्हाला GK Marathi आणि इंग्लिशमध्ये चांगला जर स्कोअर आणायचा जर असेल तर आपल्या चॅनलवर प्लेलिस्ट आहे TCS pattern म्हणून, ही प्लेलिस्ट आवश्यक पहा. आणि जर तुम्हाला वाटत असेल की आपल्याला PDFची आवश्यकता आहे तर मित्रांनो जर तुम्हाला असं वाटत असेल की मला PDF घेतल्या तर याचा फायदा होईल, तर मित्रांनो तर तुम्ही 50 रुपये पे करून मित्रांनो ह्या PDF सुद्धा परचेस करू शकता. अतिशय महत्त्वाच्या PDF आहे, त्यामुळे तुम्हाला याचा 100% फायदा होईल. या ठिकाणी थांबतो मित्रांनो, आशा करतो या ठिकाणी तुम्हाला हा संपूर्ण प्रश्न व्यवस्थित वाटले असतील आणि संपूर्ण प्रश्न मित्रांनो यापैकी 25 पैकी निदान तुमचा 20चा स्कोअर या ठिकाणी आला असेल. तर आशा करतो संपूर्ण जेवढे विद्यार्थी या ठिकाणी व्हिडिओ पाहतील तर संपूर्ण विद्यार्थी प्रामाणिकपणे आपला स्कोअर कमेंट बॉक्समध्ये सांगतील आणि जेही प्रश्न मी तुम्हाला विचारले आहेत या प्रश्नाचं उत्तर मला तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये देसाल अशी मी तुमच्याकडून आशा बाळगतो. या ठिकाणी थांबतो मित्रांनो, एक पुन्हा भेटू एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज रात्री 9 वाजता, आज रात्री मित्रांनो 9 वाजता मराठीचं लेक्चर असणार आहे. हे मराठीचं लेक्चर ओरिजिनल TCS पॅटर्ननुसार असणार आहे, त्यामुळे आजच्या रात्रीच्या 9च्या क्लासला नक्की तुम्ही हजर राहाल अशी आशा तुमच्याकडून बाळगतो. या ठिकाणी थांबतो. Thank you, धन्यवाद.